तर आज आपण इथं बनवणार आहोत अनारसे. तर त्यासाठी मी घेतलं इथं 500 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. आपण रेशनच्या तांदळाने अनारसे बनवणार आहोत. तर याला आता आपण 3 दिवस भिजत घालणार आहोत. तर तुम्ही समजा सोमवारी जर भिजत घातले तर सोमवार, मंगळवार, बुधवार, बुधवारी यांना पाण्यातनं आपण काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथं मी 3 ते 4 पाण्याने तांदूळ मस्त चोळून धुवून घेतलेले आहे. आता 3 दिवस फक्त सकाळी उठल्यावर याचं फक्त आपल्याला पाणी बदलून घ्यायचं आहे. जे आपलं पाणी राहिलेलं असतं ते आधी निथळून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यात दुसरं ताजं पाणी टाकायचं आहे. जर आपण तांदूळाचं रोज पाणी नाही बदललं तर त्याला एक विशिष्ट प्रकारचा असा वेगळा वास येतो मग आपल्या अनारसेला, त्यामुळे फक्त रोज पाणी बदलून घ्यायचं आहे. याला आता आपण 3 दिवस असंच भिजत घालायचं आहे. हे आपण आता 3 दिवस असंच झाकून ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले तांदूळ मस्त 4 दिवस इथं आता भिजलेले आहेत, छान भिजून झालेले. त्याला आपण आता चाळणीवर 15 मिनिटांसाठी काढून घेणार आहोत आणि एका सुती कपड्यावर याला एक ते 1.5 तास आपण फॅन खाली वाळवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी इथं हे तांदूळ काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे 15 मिनिटं असेच पाणी निथळू द्यायचं आहे. मग कॉटनच्या कपड्यावर यांना आपण वाळवून घेणार आहोत. तांदूळ आता आपलं पाणी निथळलेलं आहे. याला आपण आता एका सुती कपड्यावर मस्त पातळ असे पसरून घ्यायचे आहेत आणि 1 ते 2 तास याला मस्त असे वाळू द्यायचे आहेत. फॅन वगैरे न लावता रूम टेम्परेचरवरच हे वाळून जातील. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपला तांदूळ हा मस्त असा वाळलेला आहे. हे बघा, हाताला असा हलका असा चिपकतोय. याच पद्धतीने तांदूळ वाळवायचा आहे, जास्त पण वाळवू नका. वरून कोरडा आणि आतून असं त्याच्यात मॉइश्चर पाहिजे. आपले तांदूळ इथं वाळून व्यवस्थित तयार आहेत. तर याला आता मी मिक्सरमध्येच दळून घेणार आहे. मस्त बारीक असं दळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आता मिक्सरला दळून घेतलेलं आहे. ते आपण मैद्याच्याच चाळणीने चाळून घ्यायचं आहे. एकदम बारीक तर काही दळलं नाही जात. आणि जी वरची जी कणी निघेल ती परत परत आपण जेव्हा दुसरी बॅच दळतो त्याच्यातच हे ॲडजस्ट करून देत जायचं आहे. या पद्धतीनेच आपण सर्व हे उरलेले तांदूळही मिक्सरला आपण बारीक असे दळून घेणार आहोत. हे बघू शकता तुम्ही. तर इथं आपले पीठ दळून तयार आहे. तर अर्धा किलो तांदळाला मी इथं पाव किलो गूळ घेतलेला आहे आणि हा गूळ व्यवस्थित बारीक असा बघूनच घ्यायचा आहे आणि बारीक चिरून घ्यायचा, नाहीतर किसणीने किसून घ्यायचा आहे. आणि वाटीने जर म्हणाल तर हे 3 वाट्या पीठ आहे आणि 3 वाट्या पिठाला 1 वाटी गूळ आहे. आता आपण याच्यात हा गूळ मिक्स करून घेणार आहोत. मी बारीक असा चिरून घेतलेला आहे गूळ.
त्याला हाताने असं व्यवस्थित कालवायचं आहे. थोडं पहिले कठीण वाटतं, जशी जशी आपली हाताची ऊब भेटते ना तसं तसं याला मस्त असं पाणी सुटतं आणि मस्त असं छान असा हा गोळा तयार होतो. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित इथं हा गोळा आता कालवून घेतलेला आहे. छान असं मस्त याच्यात गूळ मिक्स झालेला आहे. याचे आता आपण गोळे बनवून एका डब्यात भरून ठेवणार आहोत. हे बघा, या पद्धतीने असे गोळे बनवायचे आणि ते 3 ते 4 दिवसांसाठी याला पिठाला फर्मट होऊ द्यायचं आहे. रूम टेम्परेचरवरच ठेवायचं आहे, फ्रीज वगैरेमध्ये ठेवू नका, नाहीतर मग त्याला पाहिजे तशी जाळी नाही येणार फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे. पीठ जेव्हा पूर्ण तयार होईल त्यावेळेस तुम्ही फ्रीजमध्ये महिनाभर हे पीठ ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा गरम गरम अनारसे तळू शकता. तुम्ही बघू शकता या पद्धतीने इथे सर्व गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. आपण आता 3 ते 4 दिवस याला फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहोत. जर तुम्हाला जास्तच घाई असेल तर तुम्ही पहिल्या ते दुसऱ्या दिवशी याचे अनारसे तळू शकता. तर तुम्ही बघू शकता आपलं पीठ इथं छान आता 4 दिवस आपण हे मुरायला ठेवलेलं होतं अनारशाचं पीठ, ते आता छान मुरलेलं आहे. तर आपण आता मी आता याचे अनारसे तळून घेणार आहे. तर याच्यातनं फक्त एक गोळा घेते मी. बघू शकता एकदम मस्त मऊ असा झालेला आहे, फर्मट झाला आहे तो आणि फुलून आलेला आहे. हे व्यवस्थित चोळून असे मस्त गोळे बनवून घ्यायचे आहेत. आपण याला आता थापून घेणार आहोत. तर आता एका ताटात खसखस घेतली आहे. खसखसवरच मी हे अनारसा असा थापून घेणार आहे. तुम्हाला हवा तसा पातळ पातळच करायचे म्हणजे ते छान फुगतं. आता इथं एका साईडला मी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मध्यम चांगलं कडक तेल गरम करून त्याला परत 5 मिनटं मंद आचेवर ठेवायचं आहे. मग आपण त्याच्यात हा अनारसा सोडणार आहोत. जे आपली ही लावलेली बाजू आहे ना खसखस, ती अशी खाली सोडायची आहे. व्यवस्थित असं मस्त सोनेरी रंगावर तळून घ्यायचं आहे. तेल कमीच घेतलेलं आहे. कधी अनारसे तळताना तेल हे कमीच राहू द्यायचं, म्हणजे अनारसा व्यवस्थित तळला जातो आणि आपलं तेलही खराब होत नाही. एक एकच अनारसा तळला म्हणजे अनारसा छान तळलाही जातो आणि त्याला जाळीही छान येते. फक्त वरून हलकं हलकं असं त्याच्यावर तेल टाकत राहायचं आहे. बघू शकता किती छान अशी मस्त जाळी पडलेली आहे अनारशाला.
छान असा फुगला पण हे, मस्त जाळी पडते. अनारसा आपला छान असा खरपूस तळला गेलेला आहे. त्याला मी आता काढून घेते. एका जाळीत नाही तर मग अशी चाळण घेऊन त्याच्यात काढू शकता. खाली ताट ठेवायचं, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल असेल ते असं खाली निथळून जातं. ते अनारसा मी तुम्हाला आता बनवून दाखवते. तुम्हाला जर असे जमत नसेल तर तुम्ही बटर पेपर किंवा एक पोळपाटावर एक प्लास्टिक शीट घ्यायचं आणि त्याच्यावर हा असा थापून घ्यायचा. काही जास्त वेळ नाही लागत, हलक्या हाताने फक्त बघा असा असा गोल गोल फिरवायचा आहे, तेव्हाच आपला अनारसा तयार होतो. जास्त काहीच मेहनत घ्यायची गरज नाही आहे. याच पद्धतीने मी सर्व अनारसे आता तळून घेणार आहे. बघा, ही जी आपली खसखसची बाजू असते ना, ती अशी खाली सोडायची आहे. बघू शकता तुम्ही, आपला हा दुसराही अनारसा मी असा छान असं तळून घेतलेला आहे. छान अशी जाळी पडलेली आहे, असं पोकळ आणि असं खुसखुशीत असं झालेलं आहे. तर या दिवाळीला तुम्ही या पद्धतीने नक्की अनारसे ट्राय करा. आपल्या अनारशाशिवाय लक्ष्मीपूजन हे अपूर्ण असतं, म्हणून लक्ष्मीपूजनाला देवीला प्रसन्न करण्यासाठी अनारसा नक्की बनवा. नमस्कार, Deepa's Food Vlog मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इथं बनवलेले आहेत दिवाळी स्पेशल अनारसे. तर बघू शकता तुम्ही किती छान मस्त सोनेरी रंगावर तळलेले खमंग खुसखुशीत. नमस्कार, Deepa's Food Vlog मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपले मस्त खुसखुशीत आणि जाळीदार असे अनारसे तयार झालेले आहेत. तर तुम्ही या पद्धतीने नक्की बनवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.